नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gawnar सर. आपण पाठ 8वा गचक अंधारी या पाठातील 2 तासिका आपल्या झालेल्या आहेत. पुढील तासिका पाहिजे आपल्याला, त्याकरिता आपण पान नंबर 35 काढायचं आहे आणि पान नंबर 35 काढल्यानंतर त्यावरचा जो भाग आहे तो भाग मी तुम्हाला सांगतो आहे, तुम्ही नीट ऐकायचा आहे आणि सोबतच त्यामध्ये असणारे कठीण शब्द जे आहे या कठीण शब्दाचे अर्थसुद्धा लक्षात ठेवायचे आहे. शेवटी मी ते अर्थ लिहून देणारच आहो तुम्हाला आणि नंतर ते पाठ करायचे आहे. सर्वांनी आपलं पुस्तक उघडलेलं आहे, पान नंबर 35. चला, स्वारीने गाव ओलांडलं. स्वारीने म्हणजे तो आता सदा जो आहे तो सदा वाघावर बसला होता आणि तो वाघ जोराने चालत होता. आता स्वारी म्हणजे त्याच्यावर वाघावर बसलेला हा जो सदा होता, स्वारीनं गाव ओलांडलं, जंगलाचा रस्ता धरला. अजून किट्ट काळोखच होता. किट्ट म्हणजे खूप अंधार होता, पण आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. चांदण्या लुकलुकत होत्या म्हणजे आकाशामध्ये ज्या चांदण्या होत्या त्या लुकलुकून राहिल्या होत्या. पहाटेची थंडगार व हवा सुटली होती. सकाळला हवा जी असते ती थंडगार हवा असते आणि ती हवा सुटलेली होती. हवेच्या झुळका म्हणजे हवेचा झोत सदाला मोरपिसाच्या स्पर्शासारखा वाटत होत्या आणि इकडे वाघाचा धावा सुरू होता. आता अंधार असल्यामुळे सदालासुद्धा माहीत नव्हतं की आपण वाघावर बसलेलो आहोत की नाही. ते वाघ जोराने धावत होता आणि सदाच्या मनामध्ये एकच कल्पना होती की यानं सट खाल्लं रात्रभर आणि त्यामुळे हा जोराने धावत आहे आपलं गाढव, असं सदाला वाटत होतं. आणि त्या थंडगार हवेमधून जाताना त्याला असं वाटत होतं की मोर पिसाराच आपल्याला स्पर्श करत आहे असं त्याला वाटत होतं. वाघाचा धावा सुरू होता. हे देवा दया कर, मले वाचो, माझ्या पाठीवर ही बला माझ्या पाठीवरची ही बला जाऊ दे, असं कोणाला वाटत होतं? वाघाला वाटत होतं. का वाटत होतं? की वाघाला असं वाटत होतं की माझ्या पाठीवर गचक अंधारी बसलेली आहे आणि त्यामुळे वाघ देवाकडे याचना करत होता, दया करत होता की मला वाचव, ही गचक अंधारी माझ्या पाठीवरून जाऊ दे, असं वाघाला वाटत होतं. परंतु सदाला असं वाटत नव्हतं की आपण वाघावर बसलेलो आहोत, असं काही वाटत नव्हतं. त्यामुळे तो जसा गाढवावर बसत होता तसाच बसून तो जात होता. पूर्वेला प्रभा, प्रभा म्हणजे उजेड, फाकण्याच्या बेतात आली, म्हणजे उजेड पडायला सुरुवात होत होती. मान डोलावत इकडे तिकडे पाहताना सदाचे लक्ष वाघाच्या पाठीवर गेले. आता प्रकाश पडत होता, म्हणजे थोडी थोडा दिसण्यास सुरुवात झाली होती, उजेड पडत होता आणि सदा इकडे तिकडे बघत होता. पाहता पाहता त्याचं लक्ष त्या वाघाच्या पाठीवर गेलं आणि वाघाच्या पाठीवर गेल्यानंतर त्यांनी ते पाहिलं, गाढवाच्या राखाडी सोडून पिवळा रंग आणि त्यावर काळे पट्टे दिसताच त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याचं लक्ष त्या वाघाच्या पाठीवर गेल्यावर त्यांनी पाहिलं की आपल्या गाढवाचा जो रंग होता तो तो राखाडी होता, परंतु आपल्याला या आपण ज्यावर बसलेलो आहोत गाढव समजून त्या वाघाचा जो रंग होता तो पिवळा रंग होता आणि त्याच्यावर काळे पट्टे त्याला दिसले. आणि असे दिसल्यानंतर त्याच्या मनामध्ये शंका आली, संशय आला की नाही, आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे असं त्याला वाटलं. हे कसं काय असे म्हणत सदाने मान थोडी कलती केली. असं कसं झालं बा, आपल्या गाढवाचा रंग कसं काय बदलला, म्हणून त्यांनी आपली मान थोडीशी पलटवली, कलती केली आणि पाहतो तर काय, क्षणात वाघ त्याला कापरे भरले. कापरे भरले म्हणजे घाबरून गेला, थंडी थंडी लागली त्याला, म्हणजे घाबरला. तर त्याच्या लक्षात आलं, आता त्याच्या लक्षात आलं की आपण गाढवावर बसलेलो नाही, आपण वाघावर बसलेलो आहोत. तो थाड थाड उडू लागला आणि आता बसल्या बसल्याच त्याला असं वाटलं की आता आपलं काही खरं नाही, आता वाघ आपल्याला लक्षात आल्याबरोबर आपल्याला खाऊन घेईल, म्हणून तो त्या वाघावर असा उडू लागला. या छेडछाडीने वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. आता हा सदा उडू लागल्यामुळे वाघाला थोडीशी छेडछाडी झाल्यासारखं वाटलं आणि तो दुप्पट हलू लागला. मनाशी म्हणू लागला, गचक अंधारी झटके देऊन राहिली म्हणजे आपल्याले खायची तयारी करून राहिली. हे वाघाला वाटलं की ही जी गचक अंधारी आहे ही आता हलून राहिली म्हणजे आपल्याला खायची तयारी ती करून राहिलेली आहे, म्हणून वाघसुद्धा घाबरला होता. सदा आकाशाकडे पाहत करुणा भाकू लागला. करुणा भाकू लागणे म्हणजे तो देवाची प्रार्थना करू लागला. अरे बापरे, आता तर हे भयानक झालं, आपण गाढव समजून वाघाच्या पाठीवर बसलो, म्हणून तो देवाची प्रार्थना करून राहिला. हे ईश्वरा, काय बुद्धी दिली बाबा, गद सोडून वाघाच्या पाठीवर बसलो आणि हा वाघही मले घेऊन चालला. आता काही याचंवालं खरं नव्हतं, पण मी याले दिसलो तर आता जर वाघानं मला पाहिलं तर माझं काही खरं नाही, तर हा माही नड्डी फोडल्याशिवाय राहत नाही.
याला वाघाला जर दिसलो मी त्याच्या पाठीवर बसलेला आहो तर माझी हा नड्डी फोडल्याशिवाय राहत नाही. मले वाचव यातून, या संकटातून तार. देवाला तो याचना करू लागला, प्रार्थना करू लागला की हे जे संकट आहे या संकटामधून तू मला तार, अशी याचना सदा त्यांच्याकडे करू लागला. सदाला दरदरून घाम फुटला. आता हा घाबरला. आता त्याला माहीत झालं की आपण वाघाच्या पाठीवर बसलेलो आहो, त्यामुळे त्याला घाम फुटला. एवढ्या थंड वातावरणातील घामाने जो वरपासून खालपर्यंत थबथबला. एवढी थंडी हवा असूनसुद्धा वातावरणातही घामाने तो वरपासून खालपर्यंत थबथबला. डोक्यापासून घामाच्या धारा ओघळू लागल्या. त्याच्या डोक्यापासून घाम फुटायला सुरुवात झाला आणि त्याच्या धारा त्या वाघाच्या पाठीवर पडत होत्या. घाम वाघाच्या पाठीवर उतरू लागला तेव्हा वाघाची घाबरगुंडी उडाली. म्हणजे तो खूप घाबरला, वाघ बी घाबरला. घेऊ आता तर गचक अंधारी पाणी सोडून राहिली. म्हणजे खाण्यापूर्वी जसं आपण जेवण करताना आपल्या तोंडाला पाणी येते, जिभेवर लाळ येते, तशा प्रकारे या वाघाला वाटलं की आता गचक अंधारी काय करून राहिलेली आहे, पाणी सोडून राहिलेली आहे, म्हणजे मले हे आता पाण्यात भिजू भिजू खाते. ह्या विचारांनी वाघाचे काळीज जोरजोराने धडधडू लागले. आणि आता वाघही घाबरला की आता आपल्याला ही गचक अंधारी खाणार. कारण गचक अंधारीची माहिती कोणी दिली होती? सदानीच त्याच्या पोराला सांगितली होती आणि ही गचक अंधारीची माहिती वाघाने ऐकली होती आणि त्यामुळे वाघाला सुद्धा असं वाटलं की आता ही गचक अंधारी आपल्याला खाणार. कापरे भरलेला सदा सुटकेचा काही मार्ग सापडतो का म्हणून इकडे तिकडे पाहू लागला. आता सदा थरथर कापत होता. यातून आपली सुटका कशी होईल याचा तो विचार करत होता आणि इकडे तिकडे बघून राहिलेला होता. दूरवर त्याला वडाचे झाड दिसले. त्याला दूर असं वडाचं झाड दिसलं. त्याच्या पारंब्या जमिनीपर्यंत आलेल्या होत्या. पारंब्या म्हणजे त्याच्या ज्या मुळं असतात, वडाचं झाड खूप घेर घेतो आणि त्या फांदीला आधार म्हणून त्या पारंब्या ज्या ज्या मुळं आहे त्या मुळा जमिनीपर्यंत येतात आणि त्या फांदीला आधार देतात. त्या पारंब्या ज्या होत्या त्या जमिनीपर्यंत आलेल्या होत्या आणि हा रस्ता वडाच्या झाडाखालूनच जाणार होता. हा जो रस्ता होता हा रस्ता वडाच्या झाडाखालून जात होता. सदाच्या जीवात जीव आला, म्हणजे त्याला वाटलं की आता युक्ती आपल्याला करता येते. युक्ती कोणती, की ह्या वडाच्या आलेल्या पारंब्या आहे त्या पारंब्यासुद्धा आपल्याला वाचू शकते. आपण जर त्या पारंब्या पकडल्या तर आपण यातून वाचू शकतो. वाघ जेव्हा झाडाखालून जाऊ लागला तेव्हा सदांनी विलक्षण चपळाई केली. वाघ जेव्हा या झाडाखालून जात होता त्यावेळेस सदाने चपळाई केली आणि लोंबणारी पारंबी पकडत तो वाघाच्या पाठीवरून सटकला आणि सरसर वर गेला.
वाघ त्या वडाच्या झाडाखालून जात असताना सदानी काय केलं की त्या वडाच्या झाडाच्या पारंब्या ज्या आहे त्या पारंब्या पकडल्या आणि पारंब्या धरून तो झाडावर वरवर चढू लागला. सदा असा अलगद वेगळा होताच, जमलं बाबा, सुटलो, नाहीतर गचक अंधारी आज आपल्याला खाल्ल्याबिगर राहत नव्हती. असं कोणाला वाटलं? असं वाघाला वाटलं की आता आपल्या पाठीवर काही ओझं नाही, त्या झाडाखालून आलो आणि गचक अंधारी गायब झाली असं त्या वाघाला वाटलं आणि आपली सुटका झाली असं वाघाला वाटलं. गचक अंधारी आज आपल्याला खाल्ल्याबिगर राहत नव्हती, धन्य रे बाबा तुझी, असे म्हणत वाघ सुसाट पळत सुटला. सुसाट पळत म्हणजे खूप वेगाने पळत सुटला की आता आपण गचक अंधारीपासून आपल्याला मुक्तता झाली असं या वाघाला वाटलं. ठीक आहे, इथे हा पाठ संपलेला आहे. या पाठाचे कठीण शब्द मी या फळ्यावर लिहिलेले आहे. हे शब्द तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहे, पाठ करायचे आहे आणि हा पूर्ण धडा 3 वेळा व्यवस्थित वाचून काढायचा आहे. या धड्यामागचा जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय आपण पुढच्या तासिकेला बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हा पूर्ण धडा 2 वेळा चांगल्या प्रकारे वाचन करायचं आहे. ठीक आहे.